हॅलो, नमस्कार सगळ्या मित्र मैत्रिणींनो. आता मी गेल्या वेळी सुद्धा बोललेलो, आता काय काय बोलतलंय परत परत, हा काय सांगतलंय? हा? ओके, मी विरेंद्र रेडकर, म्हणजे याच्यात उपादांडा दोन नंबर शाळेकडे राहतोय, रवा होतोय. आणि शाळेत असताना मी आठवी ते दहावी ड वर्गात होतो आणि आम्ही तसे शांतपण असे मस्त मजा केली आठवी ते दहावी. आणि सगळे आमचे बाळा शिरसाट वगैरे सगळे नंतर इल्लेले मित्र, खूप मजा केली, मस्ती करायचो. आणि तसे पण सगळे स- म्हणायचे अरे सिन्सिअर, पण आजसून आम्ही मस्त मजा मजा केलेली आहे कॉलेज पर्यंत, बरोबर आहे ना? हा हा मेवणी येऊन ना त्यांनी सांगला मी नाही येऊच आहे, तर मग तेका कोण विचारलं नाही, बरोबर ना?
बाकीच्यांचा कन्व्हिन्स करून बघते, म्हणजे मेवणीक नाही कसं.
ओके ओके, सांगा या नंतर. आणि मी आता मुंबई म्हणजे प्रायव्हेट कंपनीत काम करतोय, अकाउंट्स मध्ये असं आहे. आणि अं, अं, मुंबई बोरिवली गोराईमध्ये राहतोय. हे सगळे आमच्या गोराईमध्ये म्हणजे बोरिवलीमध्ये भरपूर मित्र आहेत. हे आपले प्रसाद महाले वगैरे, प्रसाद सुद्धा आता योग नाही वाटतं. तर बरेच आम्ही ब- तसं ठरवलं तर बोरिवलीत सुद्धा आम्ही गेट टुगेदर करू शकतो. रेडी असेल तर सांगा, हात वरती करा, किती जण येतात ते बघूया. आणि आम्ही तसे संतोष आपलं आणि सगळेजण करतात. तर कोणाची रवाची वगैरे सोय नसली तरी आमच्याकडे या, आमच्याकडे भरपूर असा रवा जागा वगैरे सगळ्यांकडे. तर अं, तुमचा welcome, सगळ्यांनी या. तकडे सुद्धा आम्ही करूया, कारण आपले आता इ- इकडे इल्लेले सगळे बरेचसे लोक ना मुंबईवरसून इल्लेले असतात, लांबसून, आणि गावातले उलटे येणार नाही, त्याका माहिती नाही काय रागावले आपल्यावर, माहिती नाही, बरोबर. आणि बाकी काय सांगायचं, सगळा व्यवस्थित चालला. अशीच एक दोन वर्षांनी करा, ताबडतोब वर्षा वर्षात नको, कारण सगळेजण मग काय बोलतात नको, मजा येणार नाही. असं दोन तीन वर्षांनी केली काय मजा, कारण गेल्या वर्षी मी सांगलेलं आहे की सालाबी करूया, पण जमणार नाही, आयोजकांना आमचा त्रास जाता खूप. पण त्यांका आणि सगळ्यांका मस्को लावची स- ती ना बंद करा, प्रथा प्रथा झालेली आता. मस्को लायलो चारदा सांगला तरच येतले, येवचा असला तर सरळ सांगा येतलं, बात खतम, परत विचारता कामा नाही. असं असं करा, असा माझा मत आहे. तर त्याच्यामुळे काय होते, एक दोन वर्ष किंवा तीन वर्षांनी करा, पण करा. आणि उपस्थिती जास्तीत जास्त. आमका ना अं, माका वाटलं होतं आता म्हणजे आता अरे बापरे, इथं त्या जॉन्सन सांगा होतं एकशे त्रेचाळीस जण येतले. मी म्हणले गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड वाल्यांका बोलवूया का, का लिमका वाल्यांका बोलवूया?
तर मग माका वाटलं नाही जमाचे वाटतं, तरी सुद्धा तसंच झालं, शेवट ते कमीच झाले. तर आता बघूया, आता काही लोक दीड वाजता येतले, सगळ्यांनी टायमिंग दिलेला असा. कोण सांगतं दीड वाजता, बऱ्याच जणांना आता सुद्धा मी फोन केलेला, अरे काय असं रिक्षा असं त्याच्यात चला बरोबर, तर मी दीड वाजता येतो, ठीक आहे, तो जेव घेता वाटतं. <laughs> तर बघूया उद्या सुद्धा जास्तीत जास्त येतील. आणि आज जे जे इले ना त्यांच्याकडे उद्या स्किप करून नको, सगळ्यांनी उद्या या. नाही राहायची सोय असं तर आमच्याकडे राहा, कुबेरांना घर असा तर इसर सोय असा, नाहीतर इसर बाळाकडे सुद्धा सोय असा, काय बियाची गरज नाही. मी बाळाक सांगला बाजूक बाळाक तुम्ही बिया नको, तुमची जागा फिक्स असा. ओके. आणि काय आता कोण असा बाकी हे आठवणी खूप होते असत आणि ते काय असे काय सांगायसारखे इतके काय नाही असत, त्याच्यामुळे ओके बरोबर ना. तर आता पुढचं कोण बोलतं त्याका बोलूया. हा हा धाकोरकर या बुवा, श्याम सुंदर धाकोरकर ना, होय आमच्याच गटातला होता ना, एन गट ना, गुड रेड गट. ओके, धन्यवाद सगळ्यांना. परत येत राहा आणि दोन तीन वर्षांनी तरी नक्कीच करूया आणि याच्यापेक्षा उपस्थिती होईल.